अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Pari Queen Video मध्ये. माघ महिन्यामध्ये आपण अनेक सणवार साजरे करत असतो. निसर्गाने आपल्याला अनेक वृक्षाची देणगी दिली आहे. त्यापैकी औदुंबर हे एक वृक्ष आपल्यासाठी निसर्गाने अद्भुत म्हणून एक देणगी रूपाने हे वृक्ष दिलेले आहे. औदुंबर झाडालाच काही भागामध्ये उंबराचे झाड असे देखील म्हणतात. या झाडाचे धार्मिक, सांस्कृतिक आणि आरोग्यदायी देखील फायदे भरपूर आहेत. संप्रदायामध्ये आणि दत्त संप्रदायामध्ये या औदुंबराच्या झाडाला खूप महत्त्वाचे मानले जाते आणि खूप विशेष असे महत्त्व आहे. अशा या औदुंबर झाडाची पंचमी आपण साजरी करत असतो, जी की माघ महिन्यातील कृष्णपंचमी जी आहे ती औदुंबर पंचमी म्हणून आपण साजरी करत असतो. या वर्षीची औदुंबर पंचमी जी आहे ती 17 फेब्रुवारी 2025 वार सोमवार या दिवशी आलेली आहे. या दिवशी आपण औदुंबर पंचमी का साजरी करतो, त्यामागचं रहस्य काय, महत्त्व काय, त्याचबरोबर या दिवशी पूजा कशी करायची, कुठल्या मंत्राचा जप करायचा, या सर्वबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ बनवेल आणि चॅनलवर टाकेल सर्वात पहिले तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. औदुंबर पंचमीचे विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी भगवान श्री नृसिंह सरस्वती आणि श्री स्वामी महाराजांनी शैल्यगमन केले होते आणि शैल्यगमन केल्यानंतर जे नृसिंह महाराज आहेत त्यांनी प्रत्यक्ष वाडीमध्ये तेथील पुजाऱ्यांना प्रत्यक्ष दर्शन देऊन त्यांच्याकडून 5 दिवस सेवा करून घेतल्या होत्या. आपले जे स्वामी महाराज आहेत याच औदुंबर पंचमीच्या दिवशी अदृश्य झाले होते, म्हणून प्रतिपदेपासून ते औदुंबर पंचमीपर्यंत जागरणाचा कार्यक्रम इथे केला जातो. या दिवशी नृसिंह सरस्वती व महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री महापूजा केली जाते. त्याचबरोबर रात्रभर वेगवेगळ्या सेवा देखील केल्या जातात आणि पहाटे श्रीची पालखी निघते आणि हा पालखी सोहळा खूप उत्साहात येथे साजरा केला जातो. म्हणून औदुंबर पंचमी जी आहे ती साजरी केली जाते. आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं या दिवशी आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे, दत्तगुरूची सेवा करायची आहे. त्याचबरोबर नृसिंह सरस्वतीची देखील आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे. वृक्ष म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून प्रत्यक्ष दत्तगुरूचा वास असणारे हे वृक्ष आहे.
औदुंबराच्या वृक्षाचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. भगवान श्रीहरी विष्णू जेव्हा नृसिंह अवतारामध्ये प्रकट झाले होते तेव्हा त्यांनी औदुंबराच्या झाडाला आशीर्वाद दिला होता की तुला नेहमी फळं येतील, त्याचबरोबर तू कल्पवृक्ष या नावाने ओळखला जाशील.
औदुंबर झाडाची सेवा केल्याने आपल्या मनातील जे इच्छित फळ आहे ते नक्की आपल्याला मिळते.
त्यामुळे या झाडाला खूप अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. चला तर मग आपण जाणून घेऊया की या औदुंबर पंचमीच्या दिवशी आपल्याला पूजा विधी कसा करायचा आहे आणि त्याचबरोबर औदुंबराच्या झाडाची कोणती गोष्ट जी आहे ती आपल्याला घरी घेऊन यायची आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील आणि आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तर आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. लवकर उठून आपल्याला स्नान करून घ्यायचे आहे. स्नान करत असताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला देवपूजा उरकून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर श्री दत्तगुरूचा मूर्ती असेल किंवा श्री स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर त्या दिवशी तुम्हाला पंचामृताने किंवा जलाभिषेक नुसत्या पाण्याने का होईना आपल्याला अभिषेक घालायचा आहे. जर फोटो असेल तर व्यवस्थित पुसून घ्यायचा. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला स्वामींना दत्तगुरूंना पिवळे फुलं व्हायचे आहेत. त्याचबरोबर पिवळी मिठाई देखील व्हायची आहे. धूप दीप ओवाळायचा आहे. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला मी जो सांगते तो उपाय करायचा आहे. त्याआधी आपल्याला तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक तांब्या भरून आपल्याला प्यायचं पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. हे पाणी घेऊन आपल्याला आपल्या घराच्या जवळ जिथे औदुंबराचं झाड आहे म्हणजेच उंबराचं झाड आहे तिथं जायचं आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला औदुंबराच्या झाडाला हे पाणी जे आपण घेऊन गेलेलो आहे ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर धूप दीप जे आहे ते ओवाळायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, त्याचबरोबर हळदी कुंकू व्हायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला औदुंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुम्हाला 11, 21, 108 तुम्ही कितीही घालू शकता. जेवढा तुमच्याकडे वेळ आहे, जेवढ्या जास्त प्रदक्षिणा घालतील तेवढे आशीर्वाद तुम्हाला जास्त लाभतील. परंतु प्रदक्षिणा घालत असताना आपल्याला खूप घाईघाई अशा प्रदक्षिणा घालायच्या नाहीत, हळूहळू आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहे. कमीत कमी आकडा जास्तीत जास्त तुम्ही कितीही घालू शकता. आणि जेव्हा तुम्ही औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घालताय तेव्हा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 11 प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर मनोभावे औदुंबराच्या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि नमस्कार करून तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती औदुंबराच्या झाडाला सांगायची आहे, ज्याच्यासाठी तुम्ही तिथे गेलेला आहात.
ते सांगायचं आहे. त्यानंतर आपल्याला औदुंबराच्या झाडाचं एक पान तोडायचं आहे. त्याचबरोबर थोडीशी काडी देखील म्हणजेच फांदी थोडीशी तोडून घेऊन आपल्याला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला एक प्लेट किंवा वाटी घ्यायची आहे. त्यामध्ये थोडीशी हळद घ्यायची आणि गाईचं कच्चं दूध घालायचं आणि त्या हळदीची पेस्ट बनवायची आहे. तुमच्याकडे जर गाईचं कच्चं दूध नसेल तर म्हशीचं दूध घालायचं नाही. यावेळेस मग तुम्ही पाणी घातलं तर चालेल. शक्यतो गाईचं कच्चं दूधच वापरा, परंतु सगळ्यांनाच गाईचं कच्चं दूध मिळेल असं मिळणं शक्य नाही, तर तुम्ही पाणी वापरू शकता, परंतु म्हशीचं दूध वापरायचं नाही. घट्ट अशी पेस्ट बनवून घ्यायची, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. त्यानंतर जे आपण पान आणलेलं आहे त्या पानाला स्वच्छ धुवायचं आहे. नंतर चमच्याने 11 वेळेस पानावर पाणी टाकून त्या पानावर आपल्याला 11 वेळेस चमच्याने अभिषेक करायचा आहे आणि म्हणायचं आहे श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. त्यानंतर ते पान स्वच्छ पुसून घ्यायचं आणि पानाला हातावर घेऊन हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्यानंतर आपण जी हळदीची आणि गाईच्या दुधाची, कच्च्या गाईच्या दुधाने आणि हळदीने जी पेस्ट बनवलेली आहे आणि आपण ते पान आणताना एक फांदीसुद्धा आणली होती, त्याची छोटीशी काडी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि त्या काडीनं आपल्या मनातील जी इच्छा आहे ती त्या पानावर लिहायची आहे. जसं की आपल्याला नोकरी लागावी म्हणून जर आपल्या मनात इच्छा असेल तर नोकरी असं थोडक्यात त्या पानावर लिहायचं आहे. किंवा आपल्याला कर्जमुक्तीसाठी जर आपण श्री गुरुदेव दत्ताकडं इच्छा मागत असाल तर जी आपली मनातली इच्छा आहे ती आपल्याला त्याच्यावर थोडक्यात लिहायची आहे. कर्जमुक्तीसाठी जर आपण मागत असाल तर कर्जमुक्ती एवढा शब्द आपल्याला त्याच्यावर मनोभावे लिहायचा आहे. त्यानंतर ते पान आपल्याला देवघरात ठेवायचं आहे. नंतर हळदी कुंकू, अक्षदा, धूप, दीप आपल्याला त्या पानाला ववाळायचं आहे आणि श्री दत्तगुरूकडं आणि स्वामींकडं आपल्याला अशी प्रार्थना करायची आहे की त्या पानावर जी इच्छा मी लिहिली आहे, आपली जी काही इच्छा आहे ती श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराजा ही इच्छा माझी पूर्ण करा आणि माझ्या संसारातील, माझ्या जीवनातील सर्व अडीअडचणी दूर करा. असं म्हणून आपल्याला दत्तगुरू महाराजांकडे आणि स्वामी महाराजांकडे हट्ट करायचा आहे आणि हट्टाने जसं आईवडिलांकडे आपण वस्तू मागतो त्याप्रमाणेच आपल्याला ती इच्छा जी आहे ती मागायची आहे. त्यानंतर हे जे पान आहे ते दिवसभर आणि रात्रभर देव्हाऱ्यातच ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्या ठिकाणी आपण गेलो होतो, ज्या औदुंबराच्या झाडाला, त्याच ठिकाणी हे जे पान आहे ते उचलायचं आहे, लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि लाल कपड्यामध्ये बांधून ज्या औदुंबराच्या झाडापासून आपण हे पान आणलेलं आहे त्याच औदुंबराच्या झाडाला लाल कपड्यामध्ये बांधून हे जे पान आहे ते आपल्याला त्याच्या फांदीला नेऊन, त्या झाडाच्या फांदीला नेऊन बांधायचं आहे आणि परत आपल्याला आपल्या मनातील जी इच्छा आहे ती औदुंबराच्या झाडाला सांगायची आहे, नमस्कार करायचा आहे आणि घरी परत यायचं आहे. जेव्हा तुम्ही ही गोष्ट कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की हा खूप अतिशय प्रभावी असा उपाय आहे आणि तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती इच्छा दत्तगुरू महाराज आणि स्वामी महाराज नक्की पूर्ण करतील. हा प्रयोग तुम्ही नक्की करून बघा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की लिहा श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. असंच नवीन व्हिडिओ घेऊन आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.